Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
राज्य सरकारने मागासवर्गीय आणि गोरगरीब महिलांसाठी राबवलेल्या मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेसाठी बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेस पुढे सरसावली आहे. योजनेचे फॉर्म भरून घेण्यासाठी आज शारदा प्रांगणमधील कार्यालयात महिलांनी मोठी गर्दी केली आहे. बारामती राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष जयदादा पाटील यांच्या पुढाकाराने योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी लागणारे फॉर्म भरून घेणे आणि आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची जुळणी करण्यासाठी स्वतंत्र कक्ष उभारण्यात आलाय. फॉर्म भरून घेतल्यानंतर लाभार्थी महिलांचे डोमॅसियल आणि तहसीलदारांचे उत्पन्नाचे दाखले देखील एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे जय पाटील यांनी सांगितले. प्रतिनिधी निलेश जाधव, बारामती.
इथून बोलते. तर बारामती हे आपल्या अजितदादांचं गाव आहे. त्यांनी अ, केंद्र अ, महाराष्ट्र शासनातर्फे अ, लेक लाड अ, बहीण लाडकी, मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना ही अत्यंत अशी चांगली योजना आपल्या बारामती किंवा महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे. तर या यामुळे या योजनेमुळे काय होणार आहे की आपल्या ज्या महिला आहेत, सर्वसामान्य गृहिणी, त्यामुळे त्यांचं सबलीकरण होणार आहे आणि त्यांना दर महिन्याला दीड हजार रुपये एवढी रक्कम खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे ते स्वतः सेल्फ डिफेन्स, स्वतःसाठी काहीतरी करू शकतात, जेणेकरून घरच्यासाठी किंवा मुलांसाठी, स्वतःसाठी काही अ, म्हणजे करू शकतील आणि त्यामुळे त्यांचं चांगल्या प्रकारे सबलीकरण होणार आहे. आणि दादांनी महिलांसाठी म्हणजे नाही का, महिला हा खरंच त्यांच्या भगिनी आहेत, त्यांनी खरंच ब- या महिलांचा विचार करून एक चांगली अशी योजना आपल्या अ, राबवलेली आहे. त्यासाठी त्यांना मनपूर्वक अ, धन्यवाद. Thank you.
सरकारने, माननीय अजितदादांनी पुढाकार घेऊन अ, मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ही एक योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून या राज्यातील करोडो महिलांना मदत होणार आहे. दीड हजार रुपये महिन्याला प्रत्येक महिलेच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि त्याचे फॉर्म भरून घेण्याचं काम बारामती शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या आमच्या पार्टी ऑफिसमध्ये केलं जाणार. या ठिकाणीच आम्ही डोमासाईलच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स, उत्पन्नाच्या दाखल्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स हे सगळे या ठिकाणी एकत्रित करून आम्ही याच ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरून घेणार आहे. तर माझी विनंती आहे बारामतीतील, बारामती शहरातील सर्व महिलांना की तुम्ही या योजनेचा लाभ घ्यावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये आपण यावं, आपले का डॉक्युमेंट्स जमा करावे आणि या योजनेचा आपण फायदा घ्यावा. हा खर
किती महिलांना साधारण याचा लाभ मिळू शकतो बारामती शहरातल्या किती महिला?
बारामती शहरातील ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळावा असे माननीय अजितदादा पवार यांचा आग्रह आहे. त्यांनी तसे सूचना देखील आम्हाला दिलेल्या आहेत की बारामतीतील कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहू नये याची काळजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घ्यायची, अशा आम्हाला माननीय दादांच्या सूचना आहेत.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.